मोटार वाहन कायदा, अपघात नुकसान भरपाई अर्ज, केस दाखल ते निकालापर्यंतच्या सर्व स्टेप्स आणि त्यांचे नमुने या पुस्तकामध्ये जी काही स्टेप नंबर दहा आणि स्टेप नंबर अकरा दिलेली आहे त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती इथं घेणार आहोत. अर्जदार यांच्या संदर्भातले पुरावे संपल्यानंतर आपण जी एव्हिडन्स क्लोज पुरशी जी देतो ती स्टेप नंबर दहामध्ये दिलेली आहे. त्यानंतर स्टेप नंबर अकरामध्ये सामनेवाला यांचा पुरावा चालू होतो. ज्यावेळेस अर्जदारांचा पुरावा बंद पुरशीच येते त्यानंतर सामनेवाला यांचा पुरावा चालू होतो. त्या संदर्भात सामनेवाला यांचे जर काही साक्षीदार असतील तर त्यांनी कोणत्या स्वरूपाचे सर तपास दिले पाहिजेत त्या संदर्भातली माहिती इथं दिलेली आहे. मग ज्यावेळेस सामनेवाला त्यांचा पुरावा देतात त्यावेळेस अर्जदार जे आहेत, अर्जदाराचे वकील त्या सामनेवाला यांचा उलट तपास घेतात. त्यानंतर सामनेवाला यांचा पुरावा चालू असताना त्यांना जर काही कागदपत्र दाखल करायचे असतील तर ते अशा स्वरूपाचा अर्ज देतात की ज्याच्यामध्ये कागद यादी करून अशी परवानगी घेऊन मेहरबान कोर्टाची कागद यादी करून मग ते कोर्टामध्ये दाखल करतात. त्यानंतर त्या कागदपत्रांच्या संदर्भात जर काही साक्षीदार असतील किंवा इतर काही साक्षीदार असतील तर तशा स्वरूपाचे साक्षीदार साक्षी समन्सनं बोलवले जातात. साक्षी समन्सचा अर्ज वरती दिलेला आहे त्याप्रमाणे साक्षी समन्स दिला काढला जातो. साक्षी समन्स काढल्यानंतर ते साक्षीदार ज्यावेळेस आपल्या समोर येतात त्यावेळेस त्यांचा सर तपास आणि त्यांचा उलट तपास हा अर्जदारचे वकील घेतात. म्हणजे सर तपास जो आहे तो सामनेवाले घेतात आणि उलट तपास जो आहे तो अर्जदाराचे वकील घेतात. त्यानंतर सामनेवाला यांचे एव्हिडन्स क्लोज प्रोसेस जशी अर्जदारनं दिलेली आहे त्याच पद्धतीनं सामनेवाला यांनीसुद्धा एव्हिडन्स क्लोज द्यायचा आहे. त्यानंतर सदरचे प्रकरण हे लेखी युक्तिवाद किंवा युक्तिवादासाठी पडतं. मग युक लेखी युक्तिवाद जो आहे तो या पुस्तकाच्या स्टेप नंबर चौदामध्ये दिलेला आहे, ज्याच्यामध्ये थोडक्यात निशाणी, कागद यादी, त्यानंतर दिनांक याचा चार्ट थोडक्यात दिला जातो. त्यानंतर नुकसान भरपाईची मागणी जी केलेली आहे अर्जदारांनी त्या संदर्भात इथं दिलं जातं. त्यानंतर त्या संदर्भात जो क्लेम केलेला आहे त्या क्लेमच्या संदर्भात जे काही सुप्रीम कोर्ट सायटेशन्स आहेत त्या सायटेशनची लिस्ट आपणाला इथं नमूद करायची आहे किंवा पॅराग्राफमध्ये काय एक्सप्लेन केलेलं आहे त्याबद्दलची थोडक्यात माहिती इथं दिलेली आहे. अशा स्वरूपानं तुम्ही तुमची केस इथं मेड आउट करू शकता. सुप्रीम कोर्ट सायटेशन दिलेलं जातं, त्याच्या प अनुषंगानं तुमचा क्लेम डिसाईड होतो. त्यानंतर सामनेवाले जे आहेत ते सुद्धा अशा स्वरूपाचं लेखी युक्तिवाद देतात. लेखी युक्तिवाद दिला की त्याच्यानंतर जे काय आहे सामनेवालांचं लेखी युक्तिवाद हे बघून कोर्ट निकाल देतं. कोर्टानं निकाल दिल्यानंतर जे काही प्रोसिजर असेल, त्यानंतर सामनेवालांना काय नुकसान भरपाई ज जमा करायची असेल तर ते मेहरबान कोर्टामध्ये जमा करतात. त्यानंतर अर्जदारांनी ते कोर्टामध्ये अर्ज देऊन ती रक्कम त्यांच्या अकाउंटला घ्यायची आहे. ते सर्व फॉर्म्स वगैरे ते अधीक्षक जे आहेत त्या अधीक्षकांच्याकडे सर्व भरायचे आहे माहिती. त्यानंतर आधार कार्ड हे द्यायचं आहे, बँक पासबुक द्यायचं आहे. त्यानंतर अर्जदारांना ती रक्कम त्यांच्या अकाउंटवरती मिळते. अशा स्वरूपाची माहिती आपणाला या स्टेजमध्ये मिळालेली आहे. आता त्यानंतरची जी स्टेप आहे पंधरा नंबरची, त्याच्यामध्ये आपण थोडक्यात इतर म्हणजे रेग्युलर केस चालू असताना जे काही इतर अर्ज दिले जातात, साधारण कोणत्या स्वरूपाचे अर्ज असू शकतात असा अंदाज करून या स्टेप नंबर पंधरामध्ये आपण एक्सप्लेन केले, ज्याच्यामध्ये दुरुस्तीचा अर्ज असेल. एखादी दुरुस्ती कधी होते की जर समजा चुकून आपल्याकडून एखादं लिखाणामध्ये काही प्रॉब्लेम झाला किंवा चुकीचं नाव आलं किंवा सामनेवाला कमी आपण दिले किंवा जादा झाले किंवा अर्जदाराचं नाव चुकलं, सामनेवालाचं नाव चुकलं, अशा स्वरूपाचं जर काही दुरुस्ती असेल किंवा अर्जदार आहे तो मयत झाला एखादा अर्जदार तर त्याचे वारस घ्यायचे किंवा त्याचं नाव कमी करायचं किंवा सामनेवाला मयत झाला तर त्याचं नाव कमी करायचं, अशा स्वरूपाची जी काही दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती सी पी सी ऑर्डर सहा रूल सतराप्रमाणे आपण अर्ज कसा केला पाहिजे याची थोडक्यात माहिती इथं दिलेली आहे. या अर्जासोबत तुम्हाला ॲफिडेविटसुद्धा जोडावं लागतं. जसं आपण निशाणी एकचं ॲफिडेविटमध्ये ब पाहिलं त्याचप्रमाणे इथंसुद्धा तुम्हाला ॲफिडेविट करायचं आहे. त्याचबरोबर जर समजा सामनेवाला जर मेहरबान कोर्टानं समन्स पाठवला आणि सामनेवाला हजर झाले नाही तर त्यांच्या अगेन्स्ट एक्स पार्टीची ऑर्डर होते. एक्स पार्टी म्हणजे एकतर्फा. मग एकतर्फा झालेला जी ऑर्डर आहे निकालाच्या अगोदर आता आपणाला म्हणणं द्यायचं आहे, सामनेवाल्याला हजर राहायचं आहे. अशा जर पोझिशनमध्ये जर सामनेवाले असतील तर त्यांनी अशा स्वरूपाचा अर्ज द्यायचा आहे की आमच्या विरुद्ध एकतर्फा आदेश झालेला आहे तर आम्ही तो सेट असाईड करून द्यावा मेहरबान कोर्टानं आणि आमचं म्हणणं वगैरे काय आहे ते ऐकून घ्यावं, ते दाखल करून घ्यावं, अशा स्वरूपाचा अर्ज केला जातो. त्याचंसुद्धा ॲफिडेविट इथं केलं जातं.
आणि ॲफिडेविट करूनच तुम्हाला इथं केसमध्ये ते अर्ज दाखल करायचे आहेत. त्यानंतरचं जे अर्ज आहे ते केस निकाल झाल्यानंतर काही अर्ज तुम्हाला द्यावे लागतात, त्या संदर्भातला अर्ज इथं आपण एक्सप्लेन केलेला आहे. तर इथं कोणता अर्ज दिला जातो, तर जे काही र कोर्ट फी स्टॅम्प, जर आपण सुरुवातीला कोर्ट फी स्टॅम्प कमी दिला असेल, आता निकाल झाल्यानंतर जर रक्कम तुम्हाला जादा मंजूर झाली तुमच्या मागणीपेक्षा जास्त, किंवा आपण जर रेस्ट्रिक्ट केला असेल म्हणजे मर्यादित केला असेल एका लाखावरती किंवा पाच लाखावरती क्लेम, तर उर्वरित रकमे मंजूर झालेल्या रकमेवरती आपणाला कोर्ट फी स्टॅम्प द्यायचा असतो. त्याच्या संदर्भातला अर्ज इथं नमूद केलेला आहे. त्यानंतर नकलेचा अर्ज कोणत्या स्वरूपाचा असतो त्याची माहिती इथं दिलेली आहे. नक्कल काढल्यानंतर आपण मेहरबान कोर्टामध्ये निकालाची प्रत काढल्यानंतर आपण जमा जे चेक आहेत ते चेकची रक्कम आपणाला मिळावी म्हणून एक अर्ज कोर्टाकडे द्यायचा असतो, सी ओ सींच्याकडं म्हणजे अधीक्षक जे आहेत त्यांच्याकडं. मग त्या सो अर्जासोबत जे ॲवॉर्ड आहे, ॲवॉर्ड झालेला आहे त्याची नक्कल जोडायची असते. अशा स्वरूपाचा अर्ज इथं दिलेला आहे. अशा पद्धतीने सर्व स्टेप्सच्या मार्फत आपण मोटर वाहन कायदा, अपघात नुकसान भरपाई अर्ज, केस दाखल ते निकालापर्यंतच्या सर्व स्टेप्स आणि त्यांचे नमुने याच्याबद्दलचे माहि याच्याबद्दलची माहिती जी आहे ती संपूर्ण माहिती थोडक्यामध्ये आपण या व्हिडिओंच्या मा मार्फत घेतलेली आहे.